सुंभ जळाला तरी पीळ जात नाही असं म्हणतात. कल्याणमधील आरोपी gokul jha याला ही म्हण अगदी तंतोतंत लागू होते, कारण पोलिसांच्या ताब्यात असतानाही त्याची मुजोरी कशी कायम आहे बघूया.
गोकुळची पत्रकारांना खुलेआम धमकी, पोलिसांनाही गोकुळची अरेरावी. गोकुळचा माज अजूनही कायम. या मुजोर गोकुळची चालण्याची स्टाईल बघा. हातात बेड्या असून सुद्धा त्याचा माज कायम आहे. हा तोच आरोपी आहे ज्यानं कल्याणच्या हॉस्पिटलमध्ये मराठी मुलीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर गोकुळला अटक करून न्यायालयात हजर केलं होतं, तेव्हाही त्यानं कोर्टात धिंगाणा घातला होता. 2 दिवसांची पोलीस कोठडी संपल्यानंतर त्याला पुन्हा कोर्टात नेण्यात आलं, तेव्हा त्यानं पोलिसांना सुद्धा अरेरावी केली. गुन्हेगारांचा काळा बुरखा घालायला त्यानं विरोध केला. इतकंच नाही तर पोलिसांच्या समोरच पत्रकारांना धमक्याही दिल्या.
गलत छापला तुम्ही, गलत गलत छापताय तुम्ही. गलत छापला तुम्ही हा का? तुमच्या काम आहे सही करायच्या, पण गलत केले तुम्ही लोक. त्याच्यामध्ये तुमच्यामुळे ज्याच्या रोल नाही त्याला पण फसवले तुम्ही लोकांनी.
मराठी तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारहाण करणारा परप्रांतीय gokul jha सराईत आरोपी आहे. Kalyan, कोळशेवाडी, उल्हासनगर परिसरात त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. दरोड्यासह मारहाणीचे देखील त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. नांदिवली परिसरात तो फेरीवाल्यांकडून हप्ते वसुली करतो असा आरोप आहे. हत्यार बाळगणं, मारहाण करणं अशा गंभीर गुन्ह्यात त्याला अटक झाली होती, मात्र तो जामिनावर सुटला होता. पोलिसांच्या ताब्यात असताना देखील त्याला ना कायद्याचं भय आहे ना पोलिसांचं.
ॲक्च्युली हा आरोपी जो आहे तो गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला आहे. याला कायद्याची कशा प्रकारे भीती नाहीये. हा पोलिसांशी सुद्धा अरेरावी करतो, पत्रकारांनी काय विचारलं तर पत्रकारांशी सुद्धा अरेरावी करतो. हा म्हणजे किती निर्गठ्ठ झालेला व्यक्ती आहे याच्यावरून दिसतो. आणि पोलिसांना तपासामध्ये कशा प्रकारे सहकार्य करत नाहीये, त्यांना प्रत्येक गोष्टीत उलट उत्तर देतोय आणि सहकार्य करत नाहीये.
गोकुळ सुटला तर पीडित तरुणीच्या जीवाला धोका होऊ शकतो, त्यामुळे अशा गुन्हेगाराला खुलेआम सोडणं समाजासाठी घातक ठरण्याची शक्यता आहे. आतिश भोईर, Zee 24 Taas, Kalyan.
Zee 24 Taas.